नमस्कार मित्रांनो, लपंडाव मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, कुल्फी सखीच्या नवऱ्याला पाहण्यासाठी दार उघडते आणि तिच्या समोर चक्क कान्हा ड्रायव्हरच्या युनिफॉर्म मध्ये उभा असतो. कुल्फी त्याला विचारते, तू मुलगा आहेस का? कान्हा म्हणतो, हो मीच मुलगा आहे. तर सखीला आश्चर्य वाटतं. घरातील सगळेच जण त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागतात. कान्हा म्हणतो, का काही झालंय का? मी मुलगा वाटत नाही का? माझ्या चेहऱ्यावर काही वेगळं लागलंय का? माझ्या टोपीमधून शिंग बाहेर आलीत की माझे कान मोठे होऊन खाली लटकायला लागलेत? असं म्हणून तो कॉमेडी करतो. सखी हसू लागते तर कुल्फी कन्फ्यूज होऊन म्हणते, तूच तो मुलगा आहेस का? सखी जोर जोरात हसू लागते आणि कान्हाला म्हणते, तुम्ही दोघं कन्फ्युजन करताय, वेगळी वाटते आणि तिला तू वेगळा वाटतोय. तिचा म्हणण्याचा अर्थ तसा नाहीये, पण तू या ड्रायव्हरच्या वेशात इथे काय करतोय? कान्हा काय बोलणार इतक्यात सरकार तिथे येते आणि सांगते, हा आपल्या घरचा नवीन ड्रायव्हर आहे, आजपासून तो सखीचा ड्रायव्हर असेल. सखीला कुठेही जायचं असेल तर तोच तिला घेऊन जाईल. कान्हा खूप खुश होतो आणि सगळ्यांना नमस्कार करतो आणि आपली ओळख करून देतो. सखीला आश्चर्य वाटतं की कान्हा आपला ड्रायव्हर म्हणून नोकरीला लागलाय, पण तिला ते बरंही वाटतं. सरकार सखीला सांगते, सखी बेटा, आज तुझा साखरपुडा आहे ना, तुला सलूनला जायचं असेल, तयार व्हायचं असेल, कान्हा तुला घेऊन जाईल, जा तू त्याच्यासोबत. सखी बाहेर पडते तर कान्हा सरकारची काळजी घेण्याचं नाटक करतो आणि म्हणतो, सरकार तुमचा हात बरा आहे ना, जखम जास्त चिघळली तर नाही ना? सरकारला खूप राग येतो आणि ती कान्हाकडे रागानेच पाहते आणि सरकारचे डोळे पाहून कान्हा घाबरूनच तिथून निघून जातो. कान्हा सखीला घेऊन गाडीमध्ये सॅलूनला जात असतो. तेव्हा सखीला आठवतं की कान्हानेच आपल्याला घरी पोहोचवलं होतं, आपल्याला किती मदत केली होती जेव्हा सरकारला भेटण्यासाठी ती घरी येत होती. ती कान्हाला thank you म्हणते. कान्हा विचारतो, मला कशाला thank you? तर सखी सांगते, त्या दिवशी तू माझी खूप मदत केली, तू भेटला नसता तर मला घरी लवकर येता आलं नसतं, त्यासाठी मी तुला thank you म्हणते. तर कान्हा म्हणतो, thank you म्हणण्याची काहीच गरज नाहीये, तुझ्यामुळे तर मला ही नोकरी भेटलीये, उलट मीच तुम्हाला thank you म्हणायला हवं. पण कान्हाला आठवतं की आपण सखीशी खोटं वागलोय आणि आपण हा सगळा प्लॅन तयार केला होता, याचं त्याला वाईट वाटत असतं. सखीसारख्या चांगल्या मुलीबरोबर तो असा चुकीचा वागलाय. तर इकडे सरकारच्या घरी परशुराम, उर्मिला, मीनाक्षी नाश्ता करत बसलेले असतात. परशुराम तिथे येऊन बसतो तर उर्मिला त्याच्या समोर मोठमोठ्या बाता करू लागते की सरकारचं तर माझ्याशिवाय पानच हलत नाही.
मी या घरात आहे म्हणून सरकारची सगळी कामं होत आहेत. हा साखरपुडा एका दिवसात जमला. आता माझी किती तारांबळ उडतीये. सगळी कामं मलाच करावी लागतायत. परशुरामला खूपच राग येतो. त्याच वेळेस गौतम त्या ठिकाणी येतो आणि म्हणतो, सरकारने एका दिवसात सखीचं लग्न सुद्धा जमवलं आणि आज साखरपुडा सुद्धा होतोय. याचा अर्थ सखीचा होणारा नवरा म्हणजे तो मुलगा सरकारचा प्यादा असेल आणि सरकारने जाणून बुजून त्याला निवडले. परशुराम हा गौतमला गप्प बसायला सांगतो. याच्यावरूनच या सगळ्यांमध्ये भांडण रंगतं. तर इकडे सखी आणि काना हे दोघेच जण सखी सदन चाळीमध्ये येतात. कानाला भीती वाटत असते की इथे आपल्याला कोणीतरी पाहिल, कारण आपण दाभाडे मावशीला सांगितले की मी एका सरकारी वकिलाकडे कामाला लागलोय आणि मी सरकारकडे चक्क ड्रायव्हरची नोकरी करतोय. हे त्यांना कळायला नको म्हणून तो स्वतःचा चेहरा टोपीने लपवायचा प्रयत्न करत असतो. पण त्याच वेळेस साईबाबाच्या मंदिराजवळ त्याला एक माणूस दिसतो. हा माणूस तोच असतो जो साई भंडाराच्या दिवशी दर्शन घ्यायला आला होता आणि कानाने वेश बदलून त्याला फसवलं होतं. त्याच्याकडून देणगी उकळली होती. हा माणूस विचारतो, तुम्ही इथेच राहता का? तुम्हाला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटते. तर कान्हा म्हणतो, हो मी इथेच राहतो आणि तुम्ही मला इथेच पाहिलं असेल. हा दुकानदार म्हणतो, नाही, तुम्ही कोल्हापूरला राहता का? तिकडे तुमचं दुकान आहे का? कान्हा खूपच घाबरलेला असतो आणि म्हणतो, नाही हो, असं काहीच नाहीये, तुम्ही उगाचच नका चौकशा करू, मी इथेच राहतो, तुम्ही मला इथेच पाहिलं असेल. कुणीच आपल्याला ड्रायव्हरच्या वेशात पाहिला नको, आपल्याला कपडे बदलता यावे म्हणून कान्हा जाणून बुजून त्याच्या कपड्यांवर गुलाल टाकून घेतो. सखी म्हणते, अरे तुझे कपडे तर खराब झाले. कान्हा तिला सांगतो की हो मॅडम, मी आता कपडे चेंज करून येतो. तो लगेच आपल्या खोलीकडे जायला निघतो. तर इकडे उर्मिला गौतमवर खूपच चिडते आणि म्हणते, आज सरकारने सखीचं लग्न जमवले, ते आपल्यासाठी चांगलंच आहे. जर सखीचं लग्न झालं तरच आपण या घरात राहू शकतो, नाहीतर आपल्याला रस्त्यावर राहावं लागेल. तुम्ही काहीच बोलू नका, जा तुमच्या खोलीमध्ये, असं म्हणून ती गौतमला खोलीत जायला सांगते. गौतम खूप दुःखी होतो आणि तिथून निघून जातो. तर मीनाक्षी एकच विचार करत असते, काही करून कान्हा आणि सरकारचा व्हिडिओ सखीपर्यंत पोहोचवायला पाहिजे. सखीपर्यंत तो व्हिडिओ गेला तरच हे लग्न मोडेल आणि माझा प्लॅन यशस्वी होईल.
असं तिला वाटत असतं आणि ती आता काय करावे याचा विचार करते. इकडे कान्हा त्याच्या खोलीत जाणार तेवढ्यात त्याचा मित्र त्याला अडवतो आणि विचारतो की कोण आहेस तू, कुठे चाललायस? कान्हा चेहऱ्यावरची टोपी बाजूला करतो आणि म्हणतो, आता ओळखलं का, जाऊ देशील का आतमध्ये? मित्र म्हणतो, तो हा ड्रायव्हरचा युनिफॉर्म घालून इथे कशाला आलाय, सगळ्यांना कळेल ना तो सरकारकडे ड्रायव्हरची नोकरी करतोय. तर कान्हा म्हणतो, त्यासाठी तर इथे आलोय, युनिफॉर्म चेंज करण्यासाठी. आता जोर जोरात बोलू नको आणि लक्ष ठेव कोणी येतंय का, असं म्हणून कान्हा खोलीमध्ये जातो. तर सखी ही साईबाबांसमोर नमस्कार करते आणि साईबाबांना धन्यवाद म्हणते. ती म्हणते, साईबाबा खूप खूप thank you, आज तुमच्यामुळेच मला माझ्या आयुष्याचा मार्ग कळालाय. मी आता माझ्या आई बाबांची इच्छा पूर्ण करणार आहे. तशा तर माझ्या बाबांच्या दोन इच्छा होत्या, पहिली मी लग्न करावं आणि दुसरी मी पोलीस बनावं. पण आता मी पहिली इच्छा पूर्ण करेन. आई बाबांच्या इच्छेसाठी मी लग्न करते. आज माझा साखरपुडा आहे आणि त्यानंतर मी माझ्या पोलीस बनण्याचं स्वप्न पूर्ण करेन, माझ्या बाबांचं स्वप्न पूर्ण करेन. खूप खूप thank you. आज माझी आई माझ्या जवळ आहे, ती मला प्रेमाने जवळ घेते, मी तिला आई अशी हाक मारू शकते, ते फक्त तुमच्यामुळे. तुम्ही माझी इच्छा पूर्ण केली, असं म्हणून ती साईबाबांना thank you म्हणते. तिला खूप आनंद झालेला असतो. आणि त्याच वेळेस कान्हा तिथे येतो. त्याने कपडे बदललेले असतात. तो सखीच्या हातामध्ये फूल देतो आणि तिला घ्या बेबी सरकार अशी हाक मारतो. तर सखी म्हणते, मला बेबी सरकार म्हणू नको, मी हे नोकर आणि मालक असं काहीच मानत नाही. आपण एकाच वयाचे आहोत, त्यामुळे तू मला सखी म्हणत जा, आपण दोघे फ्रेंड्स बनूया, असं म्हणत ती चक्क कानापुढे हात करते आणि कान्हाला हात मिळवायला सांगते. पण कान्हा थोडा डचकतो आणि म्हणतो, नाही बेबी सरकार, तुमची आणि माझी बरोबरी नाही होऊ शकत, मी तुमचा फ्रेंड नाही बनू शकत. तो हात पुढे करणार इतक्यात सखीला सरकारचा कॉल येतो, त्यामुळे हे दोघे हात मिळवत नाहीत. सखी ही सरकारला सांगते की ठीक आहे आई, मी लवकर घरी येते, आणि ती पार्लरकडे जायला निघते. तर दुसरीकडे कान्हा हा सखीकडे पाहू लागतो. सखी आणि माझी बरोबरी कधीच होऊ शकत नाही, आम्ही कधीच मित्र बनू शकत नाही, असा विचार तो मनामध्ये करतो आणि साईबाबांकडे पाहतो. थोड्या वेळानंतर कान्हा घरी मिठाई घेऊन येतो आणि सगळ्यांशीच खूप प्रेमाने बोलतो. उर्मिला त्याच्यावर खुश होते आणि म्हणते, तू किती गोड बोलतोस.
एकदम मिठाईसारखा. त्यामुळे कान्हा सुद्धा खुश होतो. पण परशुरामला मात्र राग येतो आणि तो चिडूनच म्हणतो की तू घरचा ड्रायव्हर आहेस आणि ड्रायव्हरचं घरात काहीच काम नसतं, तो बाहेर थांबायचं. मिठाया द्यायच्या होत्या ना, मग त्या नोकराच्या हातात द्यायच्या. कान्हाला वाईट वाटतं आणि तो परशुरामला सॉरी म्हणतो. परशुराम त्याचं काम करत असतो. तर मीनाक्षी विचार करते, जर हे लग्न मोडायचं असेल तर तो व्हिडिओ सखीपर्यंत पोहोचायलाच हवा आणि ती सखीला हा व्हिडिओ व्हॉट्सअपला पाठवते. आता नक्कीच सखी हे लग्न मोडणार, सरकारचा प्लॅन फ्लॉप होणार, म्हणून मीनाक्षीला खूप आनंद होतो. ती याचाच विचार करत असते. तर इकडे सखी आपल्या साखरपुड्यासाठी तयार झालेली असते. त्याच वेळेस सरकार तिथे येते. सखी लगेचच सरकारचा हात हातात घेते. त्यामुळे सरकारला हे अजिबात आवडत नाही, पण तिची नाटकं सुरू होतात आणि ती सखीचा हात हातात घेऊन म्हणते, बाळा मी तुझं लग्न जमवलंय, तुला वाईट वाटत असेल, एवढ्या लवकर तुझा साखरपुडा होतोय, पण काळजी करू नको. मी जो मुलगा निवडलाय ना तो जगातील सगळ्यात चांगला मुलगा आहे तुझ्यासाठी. तू नक्कीच सुखी होशील. तू आज माझं आणि बाबांचं एक स्वप्न पूर्ण करतीस, पण लवकरच तू तुझं स्वप्न सुद्धा पूर्ण कर. पोलीस बनून दाखव आणि तू तुझ्या बाबांची इच्छा पूर्ण कर. सखी खूप खुश होते आणि ती आईला मिठी मारणार. तितक्यात सरकार तिला थांबवते. सखीला वाईट वाटतं तर सरकार दोन्ही हात पुढे करते. सखी खुश होऊन आईला मिठी मारते. सरकार तिच्या डोक्यावर हात ठेवण्याचं खोटं खोटं नाटक करते, प्रेम करण्याचं खोटं खोटं नाटक करते. सखी म्हणते, आई जर तू मला अशी जवळ घेणार असशील, मला तुझ्या खुशीत राहू देणार असशील, माझ्यावर प्रेम करत राहणार असशील, तर मी स्वतःचा जीव सुद्धा तुझ्यासाठी द्यायला तयार आहे. सरकार मनातल्या मनात विचार करते आणि म्हणते, तू एक नंबरची मूर्ख मुलगी आहेस. मी तुझ्यासमोर चाकू जरी ठेवला ना तरी त्या चाकूवर तू स्वतःहून स्वतःचा गळा ठेवशील असा मला विश्वास आहे. पण मला तुझा जीव नकोय, तर तुझ्या नावावर असलेली प्रॉपर्टी हवी. असं म्हणून ती सखीला म्हणते की तू आज खूप सुंदर दिसतेय, चल आता आपण बाहेर जाऊया आणि तुझ्यासाठी मी जो मुलगा निवडलाय तो खूप छान आहे. ती सखीचं कौतुक करते आणि सखीचा हात हातात घेऊन बाहेर येते. बाहेर सगळे पाहुणे जमलेले असतात. सखी आणि सरकार या दोघी आनंदाने एकत्र येत आहेत. हे पाहून मीनाक्षीला तर मोठा धक्काच बसतो. या दोघींना एकमेकांसोबत पाहून तिला वाटतं की सखीने नक्कीच व्हिडिओ पाहिला नसेल, त्यामुळे या दोघींमधलं प्रेम अजूनही तसंच आहे. सखी सरकार तिथे येतात. सरकार सगळ्या पाहुण्यांना सांगते की तुम्हाला वाटत असेल सखीचा साखरपुडा एवढ्या लवकर कसा जमला, आणि एवढ्या कमी प्रमाणात छोटेखानी समारंभ का होतोय? तर मला गुरुजींचा फोन आला होता आणि गुरुजींनी सांगितलं होतं की हे लग्न लवकरात लवकर व्हायला हवं, साखरपुडा उरकून घ्या, म्हणून आम्ही साखरपुडा छोटेखानी करतोय. पण सखीचं लग्न हे ग्रँड होणार आहे, खूप मोठा लग्न समारंभ होईल आणि तुम्हा सगळ्यांना त्यासाठी आमंत्रण असेल. तुम्ही त्याची काळजी अजिबात करू नका. आता तुम्ही हा साखरपुडा एन्जॉय करा. त्यामुळे सगळेच पाहुणे खुश होतात. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, मीनाक्षी कुल्फीला सांगते की सखीला सांग तुला एक व्हिडिओ आलाय, तो व्हिडिओ पहा. कुल्फी सखीला तो व्हिडिओ पाहायला सांगते. तेव्हा सखीला मोठा धक्काच बसतो. तिला सरकार आणि कान्हाचं सत्य समजतं. या दोघांनी प्लॅन बनवला होता आणि आपल्याला या लग्नासाठी तयार केलं. सखी खूपच चिडते आणि कान्हाच्या सनसनीत थोबाडीत मारते आणि म्हणते, मी तुला मित्र मानलं होतं, तू पैशांसाठी असा वागशील मला माहिती नव्हतं. सखी सरकारवर सुद्धा चिडते आणि म्हणते, तू ज्या मुलाबरोबर माझं लग्न जमवलंय मी त्या मुलाशी लग्न नाही करणार. मला तुझा प्लॅन समजला आहे आणि आता मी स्वयंवर करणार. जो मुलगा माझा पण पूर्ण करेल मी त्याच्याशीच लग्न करणार. हे ऐकून सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. असेच मालिकेंचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.